आयले आयले बाबा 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 बाबा, वर्षा बघ, नुसत्या वर्षा. बाबा बाबा, साईज बघ वड्याची, वड्याची साईज बघा मित्रांनो.
वर बघवते.
हे बघा बघा मित्रांनो, आता खरा मावरा आता भेटेल तुम्हाला बघायला. हे बघा, सगळा वर्षा, बोईस, वडा सगळा मिक्स एकदम मावरा. सहा वडे. हे बघा साईज बघा वड्यांची मित्रांनो.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय वाण्यावर आणि तुम्हाला दाखवतात आपल्या काय काय भेटणार आहे. पहिले तुम्ही बघितलं असेल, बाग्याना होता आपल्यासोबत तेव्हा 400 किलो शिंगाली भेटली होती. काय ना आज काय भेटल?
बोईस आणि वर.
बोईस आणि वडा बोलताय. तर बघूया काय भेटतंय. टाइम आहे का जरा अजून, का भेटेल आता?
टाइम आहे.
यो बघा, एवढा पाणी आहे अजून. यो जेव्हा सुकेल तेव्हा चिखलावर सगळा मावरा येईल. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जे नवीन असेल त्यावेळी लवकर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. आई शपथ, हे बघा मित्रांनो, तीन तीन वड. यो बघा, यो बघा, मी ॲक्च्युली जाम लेट आयलं. आई शपथ, वड्यांची साईज बघा मित्रांनो. यो बघा, हे बघा मित्रांनो, यो बघू शकता, एवढा मावरा भेटलेला आहे. पोळीची साईज बघा, एक नंबर आहे. लय
वर्षी.
वर्षी आहे, वर्षी वर्षी मित्रमंडळ वाशीगाव. तर मित्रांनो, अजून आपला मावरायला चालू नाही झाला. मी त्यांची फल्या व्हायला यो फला बघा, फल्याच्या हालत बघा कशी आहे. दिवस भरला फल्याचं. अजून मावरायला टाइम नाही झाला, अजून थोडा टाइम आहे. जेव्हा पाणी सुकल आता येईल बघा काहीतरी. धामा आणि बोईस हे वर्षीच आहे, आज वर्ष जाम आहेत. बघा मित्रांनो, यो बघ कसना बोईस, यो बघ कसना बोईस, साईज बघा मित्रांनो बोईसची. आता मावरायला चालू झालं मित्रांनो, कारण आता पाणी सुकत चाललेलं आहे. या बघा, या बघा,
वर्षा.
नुसतं सगळे वर्षात आले, नुसतं वर्ष आलेलं आहे बघा. वर्षांचा पाऊस मित्रांनो, वर्षा. त्या बघ, त्या बघा, आता मावरा यायला लागल्या मित्रांनो. हे बघा बोईस आले.
वर्षांचा पाव बघा मित्रांनो, वर्षा नुसत्या वर्षाच वाहण्या नुसत्या वर्षा आल्या मित्रांनो. हे फ्लेमिंगो नाही ना हो? ऐसा काय मग कलर याचा? हे बघा मित्रांनो, फ्लेमिंगो लाल असतं ना तोंड. आला मित्रांनो बोईस बघा, क्वालिटी बघा बोईसची. ही बघा एक नंबर साईज, हे बघा एक नंबर साईज आहे. या वर्षा नुसत्या वर्षा. आज वाटतं आपल्याला वर्षात बघायला भेटणार. दुसरा बोईस हे बघा वर्षे नुसता वर्षा, नुसता वर्षा बस. वाहण्यात नुसतं वर्षाच पडलं नाही. बघा मित्रांनो, आज आपल्याला असं वाटतं वाहण्यानं वर्षात जास्त भेटणार आहेत. बोईस थोडा कमी आहे. नाही एक दोन वडा अजून आले ना आपल्या असून वडा भेटणार आहेत. थांबा जरा, वडा पाहिजे आपल्याला. वडा वडा अजून आला नाही. वडा जरा शांत वरती. आमच्या जास्त यांची मजा होईल हे बगल्यांची. हे बघा, हे बघा अख्खी फौज आले गावाला. आले आले बाबा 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 बाबा, वर्षा बघ नुसत्या वर्षा. या बघा नुसत्या वर्षाच गावल्या ना आपल्या. हे पहिली गोष्ट वर्षाने काय भाव नाही. हा आयला बघ क्वालिटीवाला बोई झाले मित्रांनो. हे बघा, दाखव ना काय गावले तुला. हे बघा नान आणि वडा आणला, दाखव. दोनच आलं, अजून असतील ना.
तुला किती भेटलं?
वर्षा वर्षा बघ.
खाली झालाय का नाही? डोमी शिंगाली गोवा शिंगाली ना डोमी आली म्हणजे
दोन्ही शिंगाले आली ना? किती भेटले शिंगाले?
एक
एका शिंगारे डोमी थोडीशी असतील ती 4-5.
एक भेटली. काठी उलट का मारल्यास?
हा मी धरते थांब, हाताशी धरेन. ते वडा बघा बाबा बाबा, साईज बघ वड्याची, वड्याची साईज बघा मित्रांनो.
तुम्हाला बघवते
हे बघा वडा बघा मित्रांनो.
हे उज्याला बघ, उज्याला
त्या वर्षा वर्षा बस वर्षा. हे बघ बोईस बघा मित्रांनो. हे देखो आता मावऱ्याचा धुमाकूल बघा बघता तुम्ही. या बघ बोईस वर्षी मिक्स. या बघा
मला
ज्या आला वर्षा बोईस मिक्स. साईज बघा मित्रांनो. हाईट हाईट. आता मावरा यायला चालू झाला कारण पाणी सुकलेलं आहे. बघा बघू शकता पूर्ण पाणी सुकलेलं आहे. हे बघा मित्रांनो वर्षा बोईस सगळा मिक्स. तो एक एकदम मोठा बोईस आहे. हे बघा बोईस आहे बघ, हे बघ
अरे कसे
जवळ तर येऊन दे. तो पळाला. बोईस बघा मित्रांनो, साईज बघा किती मोठे आहे. या बघा सगळा मावरा बघा. वाह क्या बात क्या बात. साईज बघा मित्रांनो बोईस बघा. अजून एक बोईस. ए वडा बघ. अरे आहे ते माहितीच नाही. <laughs> यो बघ वरीच्या बाजूला वडा ना आम्हाला माहितीच नाही. बघा मित्रांनो मी चष्मा द्यावाला कालती केला ते कालती वडा होता. वर्षा बघा मित्रांनो, वर्षा बघा, वर्षांचा पाणी बघा. यो बघा निस्त्या वर्षा.
फाल्यावली फाल्यावली मित्रांनो या.
हे आमच्या गावातून आलेत मित्रांनो. हा बघा मित्रांनो आता खरा मावरा आता भेटेल तुम्हाला बघायला. हे बघा सगळा वर्षा बोईस वडा सगळा मिक्स एकदम मावरा.
बाय पडवली उतरलो बाय.
ती पराली.
पडवली उतरता बाय या. आमचं फल बघ पाठी काय, आमचा माणूस बघ काय आहे तो.
काय करत तो बा बोईस बघ कस नाही उपट टाक.
अरे सगळं पाणी आटल बाय, कला धांदर गिरतं पाणी सगळं आटल.
पाणी सुकला काय ऐसाच भेटा तुम्हाला. हे बघा मित्रांनो, या बघा किती वर्ष आहे, या बघा, ही बघा <laughs> मजा बघ, मजा बघा. तो खालते तो
नको करू काय आमची.
मी टाकणार आहे युट्यूब. जाऊन दे, बघा नंतर करा जाऊनशी. गावला गावला तो बघ कसना बोई, तो मागे झाला बघ, तो बघ कसना आहे बघ. पकड पकड, मजा बघा मित्र, मजा बघा बघ. अजून वरती झाला बघ, पल्ल्याच्या रांगा आहे.
तू दर्जा
ए
जेवायला जाऊन तुला तो काय वरी जुबन वरीची पाठ त्या खाली बघ.
वडाय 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 वडाय.
मग
काय वर आहे?
यो काय, यो बघा मित्रांनो वडा.
अरे बुई सुद्धा बघ.
पैसा नाही धर.
तो सुद्धा बुई, तो सुद्धा बुई.
वर्षी बघ, वर्षी बघ काय.
तो नाही, तो बुई तू का हाताची.
तया
हा
ए राम ना यार, यो यो बोईशो.
वर्षी वर्षी
ते धरला वाण्या धकायला लागते.
आता हाताशी पकडायचा बघ तो बोईस आहे का
तो तुझेच कराय मी ना बोलू बाहेर
डोक्या घासली.
इकडे वर आहे वर्षी
काय का मजा येते का? मजा येते.
मजा काय फळं नसत मजा ना म्हणा फल्यानं चालता.
मित्रांनो बघू शकता आमच्या वाशी गावातील महिला. नाही काय बघ माग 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 पण नाही. यो यो तुझ्या माग तो दोन हात माग काय चाललंय बघ, तो बघ झाला तो तो पकड. काय तो क्वालिटी बॉईज मित्रांनो, क्वालिटी एकदम. वर्ष आली बघ बोईस, बोईस बघच नाही होय. तो बघ बोईस बघा मित्रांनो.
झालास का? धर.
तो बघा बोईस आहे बघ. तो काय भेटला भेटला.
हा उसत.
मजा बघा फक्त. तो बोईस आहे बघ, जाल बघ लवकर.
आणि शाप रुपये बघ का गेली बाहेर का नको.
तुबा येशील ना? होय तुबा पका बांधून ठेव,
वर्षी आहे वर्षी. नाही वर्षा का मिळता आणि केकऱ्या वर्षी केक नाही मिळा.
नको बांधून ठेव.
वर्षी एक करून मिळता.
पकर. वाह क्या बात आहे. तुम्हाला युट्यूबवर फेमस करता आता. घरा जाऊनची फक्त व्हिडिओ बघा तुम्ही.
नको.
तो पालाला बघ तो तो
त्या वर्षात ये सगळ्या त्याच्यात मिळणार ते खाता.
वर्षात
वर्षात आहे.
बाबा किती जगत मिळतात भाऊ.
यांची मजा होईल.
वर्षात कबलाच्या.
मित्रांनो बघू शकता एवढा भाव भेटला आपल्याला. एवढं जास्त काही नाही. वडा 5-6 आणि बोईस आणि वर्षा. आता येऊ आपण भरूया टपामध्ये. चला जोपर्यंत मी मावरा भरते ते नानासा गेले वाना खालती उतराला. भेटूया वाना भरतला, मावरा भरून झाल्यावर.
मित्रांनो, एक एक वड्याची साईज बघा, कल्प्या साईज, कल्प्या. हे बघा, कल्प्या आईसाठी होतात. आता विचार करा, माझा हात कसं नाही आणि वडा कसं नाही. हे बघा, एक, दोन, सहा वडे. हे बघा, साईज बघा वड्यांची मित्रांनो. चला मित्रांनो, आता मी चाललो घरी. एवढाच आपला फायनल भाव. हे बघा, दाखवतो तुम्हाला. एक टप पण ना मुश्किलशी भरला.
मी बोल.
ज्याच्याने जास्त वर्षाचा बोईस पण आहे थोडा थोडा, पण जास्त नाही. तिथला काहीतरी बोल नाना, काय बोलू शकतो तू वाने मासेमारीबद्दल?
काय बोलू, मावरत नाही गवला.
प्रत्येक दिवस सारखा नसतं काय?
आहे त्या दिवशी त्या दिवशी दोन वड्या पडल्या होत्या.
आज आहे तर उद्या नाही. ते दिवशी आम्ही नव्हतो ना पण.
असू याच्यात असू.
मित्रांनो, आता आपण फला घेऊन डायरेक्ट तिकडे जायचं.
तुला जेवायला आहे का?
तयारी तयारी.
काय काय फाटे हा, तेच दिसतात ते.
चला मित्रांनो, आवडली का व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, चाललो आम्ही घरी. मोबाईल लय मागले रे.